नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सोपी गुंतवणूक या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही जर या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. गेल्या काही दिवसांपासून शेअर बाजारात भयंकर तेजी आहे. अनेक कंपन्यांचे शेअर गुंतवणूकदारांना सतत जबरदस्त परतावा देत आहे. त्यापैकी एक असा मल्टीबॅगर शेअर आहे ज्याने गुंतवणूकदारांना कोट्याधीश बनवले. हा शेअर बऱ्याच काळापासून शेअर बाजारात रॉकेट बनला आहे. इतकंच नाही तर या शेअरनं अनेक वेळा अप्पर सर्किटलाही स्पर्श केला आहे. या शेअरचं नाव आहे सौभाग्य मर्कटाईल्स लिमिटेड. पण शेअर बाजारात जोरदार तेजी दिसून येत आहे. गुरुवारी कंपनीचा शेअर नऊशे वीस रुपयेवर होता. दरम्यान ही किंमत अठरा ऑगस्ट रोजीच गाठली आहे. तेव्हापासून त्यात कोणतेही व्यवहार झालेले नाही. परंतु गेल्या काही वर्षात तिनं गुंतवणूकदारांवर पैशाचा वर्षावच केला आहे. एकेकाळी या शेअरची किंमत एक रुपयांपेक्षा पण कमी होती. या शेअरनं दोन महिन्यात गुंतवणूकदारांना दुप्पट परतावा दिला आहे. अठरा जून रोजी या शेअरची किंमत सुमारे चारशे त्रेपन्न रुपये होती. आता या शेअरची किंमत नऊशे वीस रुपये आहे. अशा परिस्थितीत या शेअरनं दोन महिन्यात शंभर टक्क्याहून अधिक परतावा दिला आहे. जर तुम्ही दोन महिन्यापूर्वी त्यात एक लाख रुपये गुंतवले असते तर ती रक्कम दोन लाख रुपये झाली असती, म्हणजेच तुम्हाला दुप्पट नफा मिळाला असता. कंपनीनं एका वर्षात शेअर मार्केटच्या कस्टमर लोकांना खूप मालामाल केले आहे. जर आपण एका वर्षाच्या परताव्याबद्दल बोललो तर त्यानं जबरदस्त परतावा दिला आहे. एका स्टॉकनं एका वर्षात गुंतवणूकदारांना मालामाल केलं आहे. एका वर्षापूर्वी त्याची किंमत सुमारे पंचावन्न रुपये होती. अशा परिस्थितीत म्हणजे या परिस्थितीमध्ये एका वर्षाचा परतावा पंधराशे टक्क्याहून अधिक आहे. जर तुम्ही एका वर्षापूर्वी कंपनीचे एक लाख रुपयाचे शेअर घेतले असते तर त्याची किंमत आज सोळा लाख रुपये झाली असती. म्हणजे एक लाख रुपयाच्या गुंतवणुकीवर तुम्हाला एका वर्षात सोळा लाखांचा नफा झाला असता. कंपनीनं कसं कोट्याधीश बनवलं आहे आपण त्याबद्दल क माहिती घेणार आहोत. या शेअरनं गुंतवणूकदारांना कोट्याधीश बनवलं आहे, तेही सुमारे पन्नास महिन्यात, म्हणजे चार वर्षाच्या कमी कालावधीमध्ये. मे दोन हजार एकवीसच्या सुरुवातीला शेअरची किंमत फक्त शहाण्णव पैसे होती. शेअरची किंमत किती होती? फक्त शहाण्णव पैसे होती. तेव्हापासून या शेअरमध्ये प्रचंड वाढ झाली. आता या शेअरची किंमत नऊशे वीस रुपये आहे. म्हणजेच या काळात या शेअरनं सुमारे अठ्ठ्याण्णव टक्के परतावा दिला आहे. जर तुम्ही मे दोन हजार एकवीसच्या सुरुवातीला त्यात एक लाख रुपये गुंतवले असते तर आज त्याची किंमत नऊ पॉईंट एक्क्याऐंशी कोटी म्हणजे सुमारे दहा कोटी झाली असती. तर कंपनीची आपण बाकी काही माहिती घेणार आहोत. कंपनी काय काम करते? तर सौभाग्य मर्कटाईल कंपनीची स्थापना एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये झाली. ही कंपनी पायाभूत सुविधा क्षेत्रातील कंपनी रस्ते आणि स्टीलचं उत्पादन करते. ती कोळसा आणि दगड यासारखी खनिजे देखील काढते. याशिवाय ती मोठ्या प्रकल्पासाठी मशीन भाड्याने देण्याचं काम करते. ही कंपनी बी एस सीवर लिस्टेड आहे. कंपनीचं मार्केट कॅप सुमारे सातशे त्र्याहत्तर कोटी रुपये आहे. आपण या कंपनीचे क्वार्टरली रिझल्ट पाहणार आहोत. जून दोन हजार पंचवीसमध्ये कंपनीचा जो नेट सेल होता बावन्न पॉईंट बत्तीस कोटी एवढा होता. एक्सपेन्सेस होते चव्वेचाळीस पॉईंट त्रेपन्न कोटी. ऑपरेटिंग प्रॉफिट होता सात पॉईंट एकोणऐंशी कोटी आणि अदर इन्कम होते झिरो, इंटरेस्ट झिरो पॉईंट एकोणीस कोटी, डिप्रिशिएशन झिरो पॉईंट झिरो आठ कोटी, profit before tax seven point fifty two म्हणजे सात पॉईंट बावन्न कोटी हा प्रॉफिट बिफोर टॅक्स होता आणि कंपनीचा नेट प्रॉफिट होता पाच कोटी बासष्ट लाख आणि अर्निंग पर शेअर म्हणजे एका शेअरवरती कंपनीला प्रॉफिट जो नफा मिळाला आहे सहा रुपये एकोणसत्तर पैसे. जर मार्च दोन हजार पंचवीस या क्वार्टरमध्ये आपण नेट प्रॉफिट बघितला तर सात पॉईंट अठ्ठावन्न कोटी, डिसेंबर दोन हजार चोवीस या क्वार्टरमध्ये तीन कोटी पासष्ट लाख, सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये दोन पूर्णांक अकरा कोटी. म्हणजे कंटिन्यू कंपनीचा प्रॉफिट जो आहे, नेट प्रॉफिट हा वाढत आहे. तर कंपनीचा आपण पुढे प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंट पाहणार आहोत. कंपनीचं जे प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंट हे इयरली आहे. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये कंपनीला नेट प्रॉफिट हा सोळा कोटी रुपयांचा नेट प्रॉफिट झाला होता आणि मार्च दोन हजार चोवीसमध्ये कंपनीला बारा कोटीचा नेट प्रॉफिट झाला होता. मार्च दोन हजार तेवीसमध्ये कंपनीला अकरा कोटीचा नेट प्रॉफिट झाला होता. मार्च दोन हजार बावीसमध्ये कंपनीला परत अकरा कोटीचा प्रॉफिट झाला होता. म्हणजे कंपनीचं नेट प्रॉफिट इयरलीसुद्धा हे ग्रोईंग फेजमध्ये आहे. अर्निंग पर शेअर जर बघितला तर मार्च दोन हजार पंचवीसमध्ये अठरा होता, त्या अगोदर तेरा होता, अगोदर बारा होता आणि तेर परत तेरा होता. म्हणजे ही ग्रोईंग अशी कंपनीची प्रॉ प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंट आहे. कंपनीचा जर शेअर होल्डिंग पॅटर्न पाहिला तुम्ही तर प्रमोटरची पंच्याहत्तर टक्के हिस्सेदारी याच्यामध्ये आहे आणि पब्लिकची हिस्सेदारी पंचवीस टक्के आहे. तर प्रमोटरनी खूप सारी हिस्सेदारी स्वतःकडे या शेअरची ठेवली आहे. चांगला शेअर आहे, त्यामुळे प्रमोटरनी या शेअरमध्ये स्वतःची हिस्सेदारी पंच्याहत्तर टक्क्यामध्ये अबाधित अशा प्रकारची ठेवली आहे. कंपनीवरती आपण जर कर्ज बघितलं, बॉरोईंग, तर आता मार्च दोन हजार पंचवीसमध्ये कंपनीवरती फक्त सात कोटीचं कर्ज आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.